अलीकडेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते वसंत मोरे यांनी भरत गोगावलेंवर अघोरी पूजा केल्याचे आरोप केले होते. त्यानंतर आता पुन्हा संभाजी ब्रिगेडने भरत गोगावलेंनी रायगडावर अघोरी पूजा घातल्याचे गंभीर आरोप केलेत आणि गोगावलेंच्या अघोरी पूजेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला. पण संभाजी ब्रिगेडने गोगावलेंवर केलेले अघोरी पूजेचे आरोप खरे आहेत का? त्यांनी खरोखरच रायगडावर अघोरी पूजा केली होती का? हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. त्याचं झालं असं की अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते सूरज चव्हाण यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर दोन व्हिडिओ शेअर केले, ज्यात भरत गोगावले पूजा करताना दिसतात. त्यातील एक व्हिडिओ चार भिंतींच्या बंदिस्त जागेतला आहे, तर दुसरा व्हिडिओ मोकळ्या जागेतला दिसतोय. या फोटोबरोबरच त्यांनी बाबा भरत शेठ प्लस अघोरी पूजा is equal to पालकमंत्री असं कॅप्शन दिले. म्हणजेच सूरज चव्हाण यांनी भरत गोगावले आपल्याला रायगडचं पालकमंत्रीपद मिळावं म्हणून अघोरी पूजा करत असल्याचा दावा केला. तसंच या व्हिडिओबरोबरच संभाजी ब्रिगेडने गोगावले यांनी रायगडावर जाऊन अघोरी पूजा बांधल्याचा दावा केलाय. संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते संतोष शिंदे यांनी आपल्या आरोपांमध्ये म्हटलंय की रायगडच्या भरत गोगावलेंनी पवित्र रायगडावर जाऊन नुसती अघोरी पूजाच घातली नव्हती, तर त्यांनी आपल्याला मंत्रिपद मिळावं म्हणून शिवराज्याभिषेक दिनाच्या दिवशी शिवरायांना नवस बोलला होता आणि मंत्रिपद मिळाल्यानंतर त्यांनी तो नवस फेडला देखील होता. हा आरोप करताना त्यांनी सरकारकडून रायगडाचं पावित्र्य राखलं जात नसल्याचे आरोप केले. तसंच जर रायगडावर मंत्री महोदयांकडून असे अघोरी प्रकार घडत असतील तर ती गंभीर बाब आहे असं मत मांडत निषेध व्यक्त केलाय. त्यात अगदी काहीच दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते वसंत मोरे यांनी देखील या अघोरी पूजेच्या प्रकरणावरून गोगावलेंना चांगलंच घेरलं होतं. तेव्हा निवडणुकीच्या एक महिना आधी अठरा ऑक्टोबरला गोगावलेंनी बागलामुखी देवीच्या मंदिरात अकरा महाराजांसोबत पूजा केली होती आणि त्यानंतर त्या महाराजांना घरी बोलावून त्यांच्या घरातच पूजा घातली होती असा दावा केला होता. त्या दाव्यानंतर आता पुन्हा राष्ट्रवादीचे नेते सूरज चव्हाण आणि संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते त्याच अघोरी पूजेच्या मुद्द्यावरून गोगावलेंवर निशाणा साधतात आणि भरत गोगावले पालकमंत्री पदाच्या आशेपोटीच असं अघोरी कृत्य करत असल्याचं बोललं जातंय. त्यात सध्याची राज्याची परिस्थिती बघितली तर कित्येक दिवसांपासून राज्यात रायगडच्या पालकमंत्री पदावरून वाद सुरू आहेत. या पालकमंत्री पदाच्या मुद्द्यावरून अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या अदिती तटकरे आणि शिवसेनेचे नेते भरत गोगावले यांच्यात कित्येक दिवसांपासून रस्सीखेच सुरू आहे आणि या पालकमंत्री पदाच्या वादावरून महायुतीमध्ये सुरू असलेला सुप्त संघर्ष चव्हाट्यावर येतोय.
त्यामुळे राज्यात सत्ता स्थापन होऊन आता सहा महिने उलटलेत, तरीही राज्य सरकार अजूनही या वादावर तोडगा काढू शकलेला नाहीये. म्हणूनच आता पालकमंत्री पदासाठी आस लावून बसलेले भरत गोगावले अशा अघोरी पद्धतीने मंत्रिपद मिळवण्याचे प्रयत्न करतायत असं बोललं जातंय. पण संभाजी ब्रिगेडने केलेल्या दाव्यानुसार खरंच गोगावलेंनी खरोखरच रायगडावर जाऊन अघोरी पूजा केली होती का, याबद्दल कसलीही स्पष्टता दिसत नाहीये. पण जर संभाजी ब्रिगेडने केलेला हा दावा खरा ठरला तर भरत गोगावलेंचं हे कृत्य बरोबर आहे का? केवळ पालकमंत्री पदाच्या आशेपोटी रायगडासारख्या पवित्र ठिकाणी जाऊन बुवाबाजी करणं सुसंस्कृत महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना शोभतं का? तसंच ही अघोरी पूजा केल्यानंतर तरी रायगडच्या पालकमंत्री पदाची माळ गोगावलेंच्या गळ्यात पडेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.